काय शूटिंग करूच्या मागे तो आहे मग.
हं. पहिल्यापासून सांग हे.
हां,
हं.
हा सांग आता.
बारा वर्ष एक माणसाला मूल नव्हतं.
हां.
तो काय करे, रोजी देवळात देवाच्या जाऊन त्यांच्या ग दैवत असलेल्या देवळाजवळ जाऊन बाड बाड सांगू नाही, बाट बाट लई सांगू काय
होय, सांगतो सांगतो, सगळं चालतंय.
ना सगळं सांग पुरं,
हो, सांगतो कसं बी सांग.
पुरं सांग.
सगळं सांग.
एका बाजून सगळं सांग.
मान
हं.
काय होणार?
तो देवळात जाऊन नमस्कार करायचा देवाला, मला मूल दे, मला मूल दे म्हणून म्हणायचा.
हां.
मूल दे म्हणताना त्याने देवा थोडे बरेचसे दिवस गेले.
हां.
बरेचसे दिवस गेल्यावर त्या देवाला बी दया आली आणि तो देव बोलला का परमेश्वर बोलला ते ठावं नाही.
हां.
आणि त्याच्या संग बोलला, तुला सोळा वर्षाचा शहाणा मुलगा देऊ का ऐंशी वर्षाचा मुरुख देऊ, असं त्या देवाने विचारलं त्याला.
हां. हां. हां.
देवाने विचारल्यावर त्यानं काय म्हटलं, आता मुरूख घेऊन काय करू
हं. हं.
हम्म.
आणि मला सोळा वर्षाचा असताना खरं शहाणा दे, त्यानं म्हटलं.
हां. हां.
शहाणा दे म्हटलं, शहाणा दे म्हटल्यावर त्यानं शहाणा मुलगा दिला.
हां.
वर्षाच्या आत एक मुलगा झाला त्याला.
हां.
मुलगा झाला, लहानाचा मोठा झाला आणि एक सा वर्ष त्याच्या वयाच्या अटीत शाळा बी शिकला.
हां.
असं शिकल्यावर मान त्याला काय झालं, शिकला आणि वर्ष तिची सोळा भरत आली वयाची.
हां. हां.
आणि म्हाताऱ्याला काय झालं झालं काय नाही, त्या बाबाला झुरणी लागली.
हां. हं.
तो असा झुरून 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 बसायचा, खायचा नाही, जेवायचा नाही, कुणासंग मुलाचा बाबा म्हणजे सोळा वर्षां मर माझं मूल मरणार आणि मी काय करू मान,
हं. बाबा त्या मुलाचा. हं. हां.
काय करू म्हणा असं त्याला.
हां.
असं म्हणून तो असं झुराला.
हां. हं.
झुराल्यावर बाबा मान त्यानं बघितल्यान थोडे दिवस त्या मुलानं आणि काय म्हटल्यान, बाबा तू असं का करतोस?
हं. हं.
तर काय नाही रे लेका, मी एक देवाला नवास बोललो आणि तुला मला मूल नव्हतं असं हे ना माना. आणि परत सांगितलं बा, मला मूल नव्हतं तेव्हा मी देवाकडं मूल मागितले, त्यानं मला असं सांगितलं की ऐंशी वर्षाचा मुरूख देऊ काय सोळा वर्षाचा शाना देऊ, असं म्हटलं.
हं. हां. हां. शहाणा तो. हां. हां.
म्हटल्यावर त्यानं मी काय म्हटलं, खुळा घेऊन काय करू, मुरूख घेऊन काय करू, आणि असताना तर असताना सोळा वर्षाचा शाना दे असं म्हणून मागितलं.
हां. हं. हां.
मग तू लेका आता शाना झालास, आता मोठा झालास, खरं मला सोळा वर्ष तुझी भरत आल्यात म्हणताना भ्या वाटाले, काळजी वाटाले असं म्हटल्यानं.
काळजी वाटाले. हं. हं. हं.
म्हटल्यावर त्यानं होय हेच म्हणाला, बाबा तुझं हे आहे, आम्ही काहीतरी करू ह्याच्यावर उपाय, आणि तू काय असं करू नको, माझ्या संग बसून जेव असं म्हणून त्या मुलानं त्याला समजूत घातली.
हां. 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 काळजी करू नको म्हणून सांगितलं.
काळजी करू नको म्हणून सांगितल्यानी समजूत घातल्यानी गेला घेऊन भटाकडे जावा, चल म्हणाला कुठेतरी बघूवा भटाकडे कुठल्या तरी बघूवा.
हं. हां. हां.
योग बघितल्याने तो म्हणाला मला यातलं काय कळत नाही.
हां.
दुसऱ्या भटाकडे गेल्याने तो म्हणाला होते काय बघतो माझे म्हणाला, असेच घेत असं सांगितले बा त्या भट्टाला बी.
हां. हां.
आणि मग सोळा वर्षात मरणार म्हणून आमचा बाबा झुराला, तर मी काय सांगू?
हां.
असं तुम्हाला काय होतंय का ह्यात बघा.
बघा. हां.
भटान भट म्हणाला बघूया काय होतंय काय, प्रयत्न करून बघतो म्हटल्या नाही.
हां. हां.
आणि मग त्यानं पुस्तक काढून बघितले आणि पुस्तक काढून बघितल्या आणि बघितल्या आणि बरंचसं सगळं काढले.
हां. हां.
आणि मग त्याला काय दिसलं कुणाला ठाऊक खरं, त्यानं काय सांगितलं, आज त्या मुलाचा ज्या रोजी जन्म झाला आहे त्या रोजी तो मरणार असं त्याला होतंच खात्री बा.
हां. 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 हां, हां.
मग त्यानं जन्म झालाय का नाही, हो त्या रोजी एक मी सांगतो म्हणाला भट.
बरोबर. हां.
काय सांगतो, सर्व जातीचं पोळीचं गोड निव जेवण करा, अगदी चांगल्यापैकी सगळ्या जातीचं काय लागणार आहे जेवण करा.
हां. हां. सगळ्या जातीचं. हां. हं. हां. हां.
आणि ते तुमच्या घरात देव बनवायचा आहे म्हणाला भट म्हणाला.
हां.
हं देव बनवायचा आहे आणि सगळं घरदार आधी लोटू झाडून सगळं लकलकीत करा, लाईट लावा घरात.
हं.
आणि त्या बाईला त्याच्या मुलाच्या आईला काय करा, सगळं काय असतील ते दागिनं किंवा हिरवं लुगडं नेसवून खुर्चीवर अशा आराम बसवा, कुणी काय मुलाच्या आईला बसवा.
हां. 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 मुलाच्या आईला. हां.
आणि तिथनं जे ताटं लावी तेव्हा ही केळीची पानं टाकून दोन्ही रस्ती त्या ताटात सगळं साईट जेवण वाढायचं, ते वाढून ठेवायचे.
हां. हां. हां.
वा जेवण वाढा, सगळं काय असेल ते करा.
हां.
आणि तुम्ही मात्र दोघंजण घरात राहायचं नाही, बाबांनी मुलांनी राहायचं नाही.
हां. राहायचं नाही. हां, बाबांनी मुलांना राहायचं नाही.
ही आईच तेवढी नुसती अशी आराम बसायची, तिनं डोळं उघडून बघायचं नाही, ते कोण आलं घरात तरी का नाही तिनं बघायचं नाही, असं ते भट्टानं सांगितलेलं बा.
हं. हां. हं. हं. हां, हां.
मग ती तसं काही तिने सगळं ते आता म्हाळाला कसं जेवण केलं का नाही तसं सगळं तिने जेवण केलं, दोन्ही रस्तीने ताटं टाकली.
हां. हं. त्या तारखेसच.
होय.
हं.
आणि त्या तिथं देव तिला बसवलं, हे दार ह्या दारानं आलं ते दोघं मान त्या सोळाव्या दिवशी बारा वाजता ते सो सोळाव्या वर्षी त्या मुलाचा जन्म झाला का नाही त्या दिवशी बारा वाजता ते याम आलं म्हणा, चौघजण याम आलं, याम आलं मग आलं ह्याच्या घरात आलं की परमेश्वरानं लावून दिलं त्यास ना.
हं. हां. हं. सोळाव्या वर्षी. हां. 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 यम. हां, हां. हां, हां. हां.
मग ते ह्यांच्या घरात आल्यावर त्यानं काय काय केल्याने नीट घरात आलं, आले पेट दारात बारडी पाण्याची.
हां. हां.
तिने काय करायने पाणी घेतल्याने आणि पायावर पाणी घेतल्याने कुणी यमाने पायावर पाणी घेतल्या पेट घरात पाय टाकतात तर हे सगळं केलेलं वाढलेलं होतं.
हां. यमाने. हां. जेवण वाढलेलं होतं. हां.
सरळ गेले, अरे कुठल्या देवळात आलाव काय की असं म्हटल्याने नीट गेल्याने त्या देवाच्या पाया पडल्याने.
हां. हां.
ते हो तिला पाया पडले.
हां.
पाया पडल्याने काय नाही ते लगेच मागं आल्याने आता म्हणाले जेवण हे जेवण आहे, हे जेवण जेवू म्हटले ने.
हां. जीवया हां.
हां, म्हणून ते काय त्यासनं लागेल काय नाही तेवढं जेवण जेवले.
हं. ते वाढायला ताटावरती जेवले.
जेवल्याने वाढलेली ताटं होती ती काय ब बघाय नाही, तिनं बोलाय नाही, झाकून बस म्हटलं तिला सांगितलं का नाही तशी बसली.
हं. हां. हां. हां.
जेवली आणि मग तिनं मानं बघितली नसेल बा, काय तर केलं नसेल खरं.
हां. हां.
जेवल्याने काय नाही आणि परत हात धुवायला बाहेर गेल्यावर इथं टेबल टाकलं होतं.
हां. हां.
टेबलावर पान सुपारी तंबाखू कोण असं काय खायला लागतंय का नाही ते एका ताटात ठेवलं होतं.
हां. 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 हां.
ते हात धुवून आल्याने ते ताटातलं घेऊन खाली ने.
हं.
ते झाल्या पेट लगेच हो ताट ताटात ताटात ते टेबलावर दिसल्यावर घेऊन खाली आणि घेऊन खाल्यावर लगेच काय केल्याने तिथं हे पानाचा पुडा असे पिस्त्याचं हे पिसाय पत्ते
जेवण झाल्यावर हात धुवून ते पान, तंबाखू, सुपारी. हं. हां. हां. हां, हां. पत्ते, पत्ते.
पत्ते रे
पत्ते तिथं होता.
हां, हां. हां.
ते हात सगळं सोडले आणि ते घेऊन बसले आणि खेळत खेळतच बसले ने.
ते खेळत बसले. हां. हां.
खेळत बसल्यावर झाला की टाईम त्यांचा गेला त्यातच, वेळ निघूनच गेली ती, टाईम निघून गेला.
हां, त्याची वेळ निघून गेली. हां.
उजवाडलं, परमेश्वराची हळी आली, अजून र कुठं राहिले असं म्हणून.
हां. अरे बापरे!
अरे रे म्हणाले.
हां.
मग तिथं जाऊन काय सांगितले नाही ठेवाय आम्हाला त्यांचं घरच गावाने आम्हा काय देवळात गेला पाया पडला आणि
<chuckles> हां. <laughs> हां.
आम्ही जेवला आणि आला.
पा आला म्हणून सांगितले ने.
हां.
मग गेली का नाही तिथे मुला मुलाची ते येळच निघून गेली.
काळाची ना वेळच निघून गेली. वेळच निघून गेली का नाही?
हां. <chuckles>
हीच गोष्ट मन म्हणतंय कसं बघ.
मग तिथनं पुढे माळा करतात काय?
होय.
मग तिथनं पुढे माळ ठरलाय म्हणे.
ठरलाच की माळा.
हा, मग त्याने ते सांगितलंच बा
हां, म्हणजे
होय.
वर्षाना त्यात ही तुमची जर येळ बरेपणे निघून गेली
होय.
हां.
तर असं वर्षाला तुम्ही करावं लागणार असं सांगितलं भटान ते.
करावं लागणार. हां, हां. बरोबर आहे की.
मग ते वर्षाला ते करतेतच.
म्हणून ते झालंय.
हं.
मग त्याच्याने हे ना मी बी करतो, दुसरं म्हणतं मी बी करतो.
होय होय, त्यांच्या घरात वाढवल्या तर मी नको असं होते.
हां.
होय होय, असं ते निघले झालं.
हं.
एक कुठल्या जन्मीला झालेलं आहे काय की खरं कवा मी आर्यासारखी होतो, ढोरारखी तो.
हां.
त्या वेळात झालंय ते.
त्यावेळेला त्या चुल हं ते त्यावेळेला चुलता आमचा सातवी शिकला होता.
हं.
त्यानं सांगितलं पुस्तकातले वाचून पहिली दोन शब्द आहेत काय
नाही, नाही. पहिल्यापासून म्हण आता.
आणि पहिल्यापासून नाही बाबा ना म्हणत किती म्हणू.
होय. <laughs> हं.
म्हण ग.
हां, म्हण तर आरामशीर म्हण.
आरामशीर म्हण.
हं.
बंधूची कमाई पावलेल मी शेती, होती काळे मातीवर उमलले मोती, होती काळी मातीवर उमलले मोती, बंधूची कमाई पाहू गेलो मी काल, होती काळी मातीवर उमळली लाल, होती काळी मातीवर उमळली लाल. माझ्या ग बंधूची पिकली लसूण, ऊस गेला ऊस पाणी भरी त्या बसून.
अरे इकडे लोणच्याची बरणी आण.
माझ्या ग बंधूची पिकली लसूण, ऊस गेला ऊस पाणी भरी त्या बसून. माझ्या ग बंधूची पिकली बरड, मापाला लाविली सव्वाखंडी करड. माझ्या ग बंधूची पिकली बरड, मापाला लाविली सव्वाखंडी करड. पटीचा शेतकरी जन बोलत.